महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी सध्या एका प्रश्नाच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी मिळणार? विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत महायुतीने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचं स्वप्न दाखवलं. पण सत्ता हातात आल्यानंतर हा मुद्दा गायब. आता तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवळ यांनी तर सगळ्यांनाच चक्रावून टाकणारं विधान केलंय. 2100 रुपये देण्याचं कोणीच जाहीर केलं नव्हतं आणि लाडक्या बहिणी 1500 रुपये मध्येच खुश आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पत्रकार परिषदेत जेव्हा झिरवळ यांना विचारलं, लाडक्या बहिणी 2100 रुपयाऐवजी 1500 मिळत असल्याने नाराज आहेत का, तेव्हा त्यांनी मोठ्या आत्मविश्वासाने सांगितलं, नाराज कोण आहे? लाडक्या बहिणी तर 1500 रुपये मध्येच खुश आहेत. त्यांनी पुढे विरोधकांवर खापर फोडलं. विरोधकांनी आधी म्हटलं, सरकार 1500 रुपये देणार नाही, मग आम्ही 1500 रुपये दिले. आता 2100 रुपयाचा रागरंग सुरू आहे, पण असा काही प्रश्नच नाही. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याबाबत महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी नुकतीच माहिती दिली. त्यांनी स्पष्ट सांगितलं, एप्रिल संपण्यापूर्वी पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील. काही वृत्तांनुसार अक्षय तृतीयेला हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आता महिना संपलाय, फक्त काही दिवस उरलेत आणि लाडक्या बहिणींच्या नजरा बँक खात्यावर खिळल्या आहेत. निवडणुकीत महायुतीने 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. याबाबत अनेक नेत्यांनी जाहीर सभांमध्ये घोषणा देखील केल्या होत्या. पण आता नरहरी झिरवळ यांचं विधान ऐकून लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. त्यातच काही सूत्रांनी सांगितलंय की मार्च 2025 नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनात 2100 रुपये देण्याबाबत निर्णय होऊ शकतो. पण तोपर्यंत लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरच समाधान मानावं लागेल असं दिसतंय. सोशल मीडियावर यावरून टीकेची झोड उठलीय. एका युजरने लिहिलं, निवडणुकीत 2100 रुपयाचं गाजर दाखवलं आणि आता म्हणायचं कोणीच 2100 रुपये जाहीर केलं नव्हतं, ही तर थेट फसवणूक आहे. तर दुसऱ्या युजरने म्हटलं, 1500 मिळतायत त्यातच खुश राहूया, पण आश्वासनांचं काय? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील गरजू महिलांसाठी आर्थिक आधार देणारी योजना आहे. आतापर्यंत 2.5 कोटी अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळालाय. जुलै 2024 पासून सुरू झालेल्या या योजनेत दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. पण निवडणुकीच्या काळात आचारसंहितेमुळे काही हप्ते थांबले आणि आता 2100 रुपयाच्या आश्वासनावरून वाद निर्माण झालाय.
आदिती तटकरे यांनी यापूर्वी सांगितलं होतं की ही योजना दीर्घकाळ चालेल आणि याचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळेल. पण २१०० रुपये देण्याबाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय नसल्याने महिलांमध्ये नाराजी आहे. त्यातच नरहरी झिरवळ यांचं विधान योजनेला नवं वळण देणारं ठरलंय. लाडक्या बहिणींसाठी सध्या एकच प्रश्न आहे, एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आणि २१०० रुपये खरंच मिळणार का? सरकारने याबाबत लवकरच स्पष्टता आणावी अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेची वाट पाहावी लागेल आणि १५०० रुपयांमध्येच समाधान मानावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? लाडक्या बहिणी १५०० रुपयामध्येच खुश आहेत की २१०० रुपयांची प्रतीक्षा आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.